जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. आकाराम उर्फ पप्पू कोळेकर यांच्या वतीने पानपोईचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक सात मधील युवा नेते आकाराम पप्पू कोळेकर यांच्या सौजन्याने समतानगर येथील मुख्य चौकामध्ये बाजारात येणाऱ्या व रखरखत्या उन्हामध्ये प्रवास करणाऱ्या विद्यार्थी व नागरिकांसाठी स्तुत्य उपक्रम म्हणून पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. याचे लोकार्पण काँग्रेसचे डॉक्टर विक्रम कोळेकर, जनस्वराज्य पक्षाचे युवा नेते मलिक पठाण, युवा नेते सचिन शिरसाळे, युवा नेते विजय बल्लारी व ज्येष्ठ संभाजी जगताप काका नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभागातील सर्वपक्षीय युवा नेते व नागरिक यांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आले. येथील रहिवाशी यांनी याचा लाभ घेण्यास सुरुवात केली. यावेळी प्रभागातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी महेश मोहिते, मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.